गावामध्ये येत होते तेव्हा एक गोष्ट मला जाणवली, गा अ, गाव जे आहे ते खूप हिरवंगार दिसतंय. तर प्लांटेशन जे आहे ते बऱ्याच प्रमाणात तिथे झालंय, हे फक्त बघितल्यावरच कळतंय. तर काय सांगाल, अ, कधीपासून या सगळ्याची सुरुवात झाली?
सगळे तरुण आणि आमचे सहकारी यांना सोबत घेऊन आम्ही निर्णय घेतला की आपलं देखील गाव हे हरित ग्राम म्हणून करायचं आणि पूर्ण गाव हे हिरवं दिसलं पाहिजे, पक्ष्यांची किलबिलाट दिसली पाहिजे आणि निसर्गाचं सगळ्यात मोठं रक्षण झालं पाहिजे.
हं. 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 हं.
या कन्सेप्टवर आम्ही काम करायला सुरुवात केली. सर्वप्रथम गावामध्ये वृक्ष तोड याला आम्ही बंदी घातली.
हं. हं.
ग्रामपंचायतमध्ये ठराव केले की गावामध्ये कुणी वृक्ष तोडायचं नाही. जो कोणी वृक्ष तोडेल त्याला पाच हजार रुपये दंड आणि जो तोडण्यासाठी आलाय त्याला तीन हजार रुपये दंड आणि जो वृक्ष तोडलाय म्हणजे ज्या- अ, जे त्याची माहिती जो देतो त्याला एक हजार रुपये बक्षीस, अशी आमची कन्सेप्ट चालू केली.
हं. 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 अरे वा.
त्यामुळे गावामध्ये बऱ्यापैकी वृक्षतोड थांबली, आटोक्यात आली आणि नवीन वृक्ष लागवड लागवड करण्यासाठी दोन वर्षापूर्वी आम्ही सुरुवात केली.
थांबली. हं.